हॅलो, हॅ मी Sandhya Kulkarni. आज काहीतरी वेगळं तुम्हाला दाखवा म्हटलं. भाज्या तेच असतात पण वेगवेगळे प्रकार होतात, म्हणजे एकाच भाजीचे आपण दहा प्रकार करू शकतो, अशा भाज्या असतात. तर मी म्हटलं आज काहीतरी वेगळी आपण काय करतो. <clears throat> मला आता कांद्याची पात करायची होती खरं म्हणजे, आणि ही कांद्याची पात मी परवा आणली भाजीतून, छान मिळाली मला, हिरवीगार छान कांद्याची पात मिळाली. आता हिरव्या भाज्या पण संपतील, मग ही छान मिळाली कांद्याची पात, तर म्हटलं करावी आता. पण कांद्याची पात ना आपण शेंगदाण्याचं कूट घालून पण करतो, हिरवी मिरची लसण शेंगदाण्याचं कूट घालून पण आपण कांद्याची पात करतो, किंवा मग कांद्याची पात आपण तुरीची डाळ, तुरीच्या डाळीमध्ये पण आपण कांद्याची पात करतो. साधं वरणासारखं असं पातळ करायचं असलं आपण तुरीच्या डाळीत पण करतो, किंवा मग कोरडी करायची असली तर आपण हरभऱ्याची डाळ भिजत घालतो आणि मग ती कांद्याच्या पातीला लावून आपण कोरडी पण कांद्याची पात करतो. तर मग आज म्हटलं काहीतरी वेगळं करावं. डाळीचं पीठ घालून बेसन पण आहे कांद्याच्या पातीचं छान होते करतात, तर म्हटलं आज काहीतरी वेगळं करावं, म्हणून आता वेगळं काहीतरी करायचं आहे मला, म्हणून म्हटलं तुम्हाला ही दाखवावी रेसिपी की मी कांद्याची पात कशी करते. चला आता मी तुम्हाला साहित्य सांगते काय लागते याला. आता याला लागणारं साहित्य सांगते. हे बघा, ही कांद्याची पात आहे. हा मी ना कांद्याच्या पाथीचाच कांदा आहे, पण हा मी छान बारीक चिरून घेतलेला आहे. ह्या टमाट्याची कुरी आहे. हे डाळीचं पीठ मी छान भाजून घेतलेलं आहे, दोनच चमचे घेतलं आणि भाजून घेतलेलं आहे. हे मीठ आहे. हे लसूण मी छान बारीक चिरून घेतलेलं आहे. ही मोहरी आहे. हे लाल तिखट आहे आणि हा गोडा मसाला घेतला आहे. ही हळद आहे आणि आपल्याला लागणारं हिंग. याला एवढंच याला साहित्य लागते. आता मी तुम्हाला सांगते ही भाजी रेसिपी कशी करायची कांद्यापाची कांद्याच्या पाथीची. आता गॅस लावलाय आणि याच्यामध्ये मी आता कढई तापली, थोडीच तापली, म्हणजे कढई तापती आहे, तर याच्यामध्ये मी हे तेल टाकते. आपल्याला पाहिजे असं तेल टाकायचं. कोणी ना बरेच जण तेल खूप कमी खातात, की मग मी बाकीचं साहित्य टाकणार आहे. हे बघा, आता मी याच्यामध्ये मोहरी घालतीये आणि हे लसण घातलंय. त्याच्यानंतर मी आता हे कांद्याची पात घालते आणि हे आपली छान झाली ना कांद्याची पात, म्हणजे पाथीचा कांदा आहे बरं का, हा पाथीचा कांदाच आहे हा. मी छान असा बारीक चिरून घेतलेला आहे, हा पाथीचा कांदा घातलाय मी.
मध्ये थोडं हिंग घातलं आता आणि हे ना दोन चमचे मी लाल तिखट घालतीये आणि एक चमचा हळद घालतीये आणि एक चमचा गोडा मसाला. असं मी हे सगळं घातलं. आता हे छान झालं ना की मी टमाट्याची प्युरी घालून देणार आहे याच्यामध्ये आणि हे छान होऊ देणार आहे. हे बघा, याला छान तेल सुटलंय आता. आता मी कांद्याची पात आहे ना ही सगळी याला घालून देणार आहे. पूर्ण माझी ना मोठी चिरल्या गेली काही मी काढते. आणि आता ही कांद्याची पात ह्याला घालून दिली सगळी. ते काय होते, जसे जसे कांद्याची पात आपण हे करतो ना, शिजल्या जाते तशी ती कमी होते. हे बघा, आणि याला ना आता मी छान वाफ येऊ देणार आहे, छान झाकण ठेवणार आहे आणि छान याला वाफ येऊ देणार आहे. पीठ होतं ना याच्यामध्ये मी काय केलं, छान भाजून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी छान पाणी घातलं, थोडी कांद्याची पात त्याच्यामध्ये पडली. आता मी याच्यामध्ये ना छान पाणी घालून हे आपले पेस्टसारखं करून घेतलेलं आहे. हे बघा, आता ही माझी कांद्याची पात छान हे झालेली आहे. आता याच्यामध्ये ही डाळीचं पीठ ना पाणी घालून केलेलं आहे, थोडंसं पेस्टसारखं ते याच्यामध्ये टाकून दिलं आहे आणि हे आता छान हलवून घेणार आहे. आणि आपल्याला पाहिजे ना असं आता याला पाणी घालायचं, आपल्याला जसं लागेल ना असं याला पाणी घालायचं आहे. मी आता याला ग्लासभर पाणी घालणार आहे. हे बघा, मी एक ग्लास याला पाणी घातलं.
तुम्हाला जसं पाहिजे ना इतकं पातळ तुम्ही करू शकता ही भाजी. थोडं मी परत पाणी घालते, कारण ती हरभरा शेंग्याचं पीठ आणि डाळीचं पीठ ते थोडंसं जरा हे होईल, म्हणून मला जरा पातळ पाहिजे ना, म्हणून मी आता परत याला थोडं पाणी घातलं. आणि याला मीठ घालते. हे बघा, आता याला छान उकळी आली ना की आपली भाजी तयार आहे. हे बघा, आता छान उकळी आली आपल्या भाजीला. हे बघा, हे बघा, मी आता याला ना छान उकळी देणार आहे. म्हणजे याला मी डाळीचं पीठ घातलंय ना, मग आता छान घट्टपणा येईल याला. मग आता हे छान मी उकळू देणार आहे आणि कांद्याची पात पण माझी पूर्ण शिजून जाईल. हे बघा, ही कांद्याच्या पातीची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? कारण वेगळी आहे ही, तुम्ही करून बघा आणि खाऊन बघा, चव वेगळी लागते. भाज्या तेच असतात पण आपण वेगळ्या वेगळ्या पद्धतीने केले ना की मग चव वेगळी वेगळी लागते त्याची. ही वेगळी भाजी आहे थोडीशी, खाऊन बघा, करून बघा, खाऊन बघा आणि कशी लागते ते मला कमेंट करून सांगा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील किंवा माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि मला कमेंट करून सांगा. बाय.